दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एक NASHIK शहरकडील नेमणुकीचे पोलीस हेड प्रदीप म्हसदे यांना गोपनीय माहिती मिळाली की ट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला, सुगंधित तंबाखू गाडीमध्ये भरून अवैध विक्री करण्याच्या उद्देशाने पेठरोडकडून भक्तिधामकडे येणार आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे यांच्या पथकाला कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मोती सुपर मार्केट समोर पेठ रोड पंचवटी येथे सापळा लावून थांबले असताना एक अशोक लेलंड भगवा व सफेद रंगाचे पट्टे असलेला ट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा येताना दिसला. त्यास थांबवून ट्रकमधून चालक व क्लीनर खाली उतरले असता त्याने त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे अमोल ज्ञानोबा इंगुळकर, चालक, राहणार कामथई, तालुका भोर, जिल्हा पुणे, जाबीर अफझल बागवान क्लीनर, राहणार बुधवार पेठ बारा टक्के चौक सातारा असे सांगितले. त्यांना सदर ट्रकमध्ये काय आहे बाबत विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये हिरा पान मसाला, सुगंधित तंबाखू असल्याबाबत सांगितल्याने सदर ट्रकची झडती घेतली असता सदर ट्रकमध्ये विक्रीसाठी आलेला एकूण अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला पान मसाला, सुगंधी तंबाखू असा गुटखा अशोक लेलंड ट्रकमध्ये वाहतूक करताना मिळून आल्याने ट्रकसह एकूण तीस लाख सत सात हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर हे करत आहेत.
दिनांक चार चार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस उपनिरीक्षक श्री इंगळे यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सोबत staff A P I Todkar आणि त्यांची संपूर्ण टीमने पेठ रोड पंचवटी येथे सापळा रचून एक ट्रक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा याला इंटरसेप्ट केले असता त्या ट्रकमध्ये एकूण प्रतिबंधित केलेला अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपयाचा गुटखा मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध क क दोन आरोपीविरुद्ध आम्ही कारवाई केलेली आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. आज त्यांचा आम्ही पी सी आर घेत आहोत.
कुठून कुठे चालला होता माल?
नाही, तो आता नाशिकमध्ये आला होता. त्याचा तपास आता आज पी सी आर घेतल्यानंतर माहिती पडेल.
Loknayak news.